जगद्गुरू शांतिगिरी महाराजांच्या सध्या आश्रमात आपण आहे आणि या ठिकाणी दिनांक 24, माफ करा, दिनांक 25 तारखेपासून 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी अनुष्ठान संपन्न होत आहे. आणि अनुष्ठानासह या ठिकाणी महिला जप असेल, महिलांचं अनुष्ठान असेल, पुरुषांचं अनुष्ठान असेल, यज्ञ आहुती असेल, अभिषेक असेल, नामस्मरण असेल, श्रमदान असेल, इतर भरपूर गोष्टी या ठिकाणी संपन्न होत आहे आणि लाखोंच्या करोडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्तगण दाखल होणार आहे. आपल्यासोबत या आश्रमाचे ट्रस्टी आदरणीय राजेंद्रजी पवार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊ, कारण की आपल्या पाठीमागं जो मंडप बघताय, यज्ञ मंडप, हा राजस्थानहून स्पेशली लोक या ठिकाणी येऊन हा यज्ञ मंडप उभारणी केलेली आहे. जवळपास 2.5 एकर परिसरात हा यज्ञ मंडप आहे. आणि दादांकडनं जाणून घेऊ. दादा, जय बाबाजी.
जय बाबाजी.
प्रथमतः अभिनंदन असेल, कारण की या वेरूळच्या पावन धर्तीवरती इतक्या मोठ्या म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणावं लागेल आणि या तीर्थक्षेत्राच्या जागेवर इतका मोठा कार्यक्रम संपन्न होतोय. त्याचं एकदा रूपरेषा सांगाल कार्यक्रमाची.
ज्या पवित्र आणि पावनभूमीमध्ये आता सध्या आपण उभे आहे, हे ब्रह्मलीन जगद्गुरू janardhanswami यांच्या वास्तव्याने ही पवित्र झालेली भूमी आहे. आणि परमपूज्य बाबाजींचं 36वं पुण्यस्मरण उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरं होतं. यावर्षी हा एक आगळा वेगळा पुण्यस्मरणाचा उत्सव श्री क्षेत्र verul या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आपल्या पाठीमागे जर बघितलं एक राजस्थानी शैलीतील पूर्णपणे या ठिकाणी बांबू आणि गवत याच्यापासून निर्माण झालेला हा सर्व मंडप आहे. आणि जवळपास हा 1 लाख स्क्वेअर फुटाची जागा म्हणजे 2.5 एकरमध्ये हा आहे. जर आपण मध्ये गेलं जवळपास 751 कुंड यामध्ये निर्माण जे तर झालेले आहे. आणि ह्या यज्ञाचं वैशिष्ट्य दरवर्षी जसं आपण पर्जन्य याग करतो, विश्वशांतीसाठी सुद्धा आपण यज्ञ करतो, तशा अनुषंगाने ह्यावेळेसचा जो आहे मनोवांछित जे आहे ना, ज्या ज्या काही आपल्या इच्छा आकांक्षा असतील, कारण ज्यावेळेस आपण जसं या पृथ्वीवर येतो आणि मानव जन्म घेतल्यानंतर कुठल्या न कुठल्या आपल्या अपेक्षा असतात.
बरं,
असे एक घर नाही, एक कुटुंब नाही किंवा एक व्यक्ती नाही का ज्याच्या काही अपेक्षा नाही आहे ना, आणि त्या ज्या काही अपेक्षा असतील निश्चित या यज्ञामध्ये हवन केल्यानंतर त्या ठिकाणी आपले पूर्ण होतील.
नक्कीच.
अशा प्रकारचं ह्यावेळेचं यज्ञाचं हे आयोजन हे बाबाजींनी केलेलं आहे. आणि यामध्ये
दादा, दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त आकर्षण काय कार्यक्रमाचं?
हे तसं पुण्यस्मरण सोहळा हा तर सर्व भक्तांसाठी दरवर्षी मोठा एक आकर्षणच असतं, पण यावर्षी जर हे केलं तर हा 751 कुंडी जो यज्ञ आहे हे प्रमुख आकर्षण आहे. या समोर जर आपण बघितलं 1 लाख स्क्वेअर फुटाचं वॉटरप्रूफ मंडप केलेले आहे. त्या ठिकाणी अनुष्ठानासाठी जवळपास 11,000 भाविक पुरुष आणि महिला हे बसणार आहे त्या ठिकाणी, ते पण उद्या त्याचा शुभारंभ होतोय. आणि आपल्याला उद्यापासून या ठिकाणी परमपूज्य बाबाजींची जवळपास 21 फुटाची मूर्ती, भगवान शंकराची 16 फुटाची मूर्ती, भगवान पांडुरंगाची मूर्ती, आपल्या अखंड भारताचं जे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, असे ह्या सर्व भक्ती आणि शक्तीचा संगम या कार्यक्रमामध्ये यावेळेस आपल्याला दिसल आणि निश्चित हे मोठं आकर्षण राहील.
किती लोक येण्याची शक्यता तरी?
साधारण आता उद्यापासून तर समाप्तीपर्यंत, कारण हा जय बाबाजी भक्त परिवार महाराष्ट्रामध्ये तर आहेच, पण विशेषतः 9 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नाशिक असेल, जळगाव असेल, संभाजीनगर, जालना, धुळे, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, बीड असेल, या ठिकाणी गावागावातून जे परिवार जर आहे तर हा जवळपास 10 ते 12 लाख भाविक 8 दिवसामध्ये इथं येण्याची सर्व शक्यता आहे.
नक्कीच.
त्या अनुषंगाने सर्व तयारी पण सर्व भक्त परिवाराच्या वतीने बाबाजीच्या मार्गदर्शनासाठी झालेली आहे.
यज्ञमंडप दाखवा, कारण की इतक्या मोठ्या जागेवरती हा यज्ञमंडप उभारणी होती आणि स्पेशली जर बघितलं आपण तर बांबूमध्ये पूर्ण या ठिकाणी हा यज्ञमंडप उभारणी केलेला आहे. हे कसं नेमकं कोणाला कॉन्ट्रॅक्ट देता काय वगैरे,
नाही, आता
कोणाला कॉन्ट्रॅक्ट देता नेमकं?
कॉन्ट्रॅक्ट देण्याचा विषय नसतो हा.
हां,
इथं जर बघितलं तर म्हणजे परमपूज्य बाबाजींनी गेल्या 60 वर्षापासून जे आहे ना एक श्रमदानाची परंपरा दिलेली आहे आणि या सर्व 70 एकरमध्ये जो काही कार्यक्रम होतोय हे सर्व श्रमदानाच्या माध्यमातून उभं राहत आहे.
बरं.
कारण हा जय बाबाजी भक्त परिवार बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली हा श्रमेव जयते आणि श्रमदान परंपरा. आता जर आपण पुढं आलं आणि इथं जर बघितलंय, हजारो माता भगिनी हे कुंड सर्व सारवण्याचं काम करताय. आमच्या पैठणकर ताई ज्या महिला जी आघाडी आपली जय बाबाजी भक्त परिवार त्यांचं महाराष्ट्राचं हे काम बघतात.
चला तिकडे. किती दिवसापासून काम चालू होतं दादा हे?
आता हे जवळपास 1.5 महिन्यापासून हे काम चालू आहे जे.
1.5 महिन्यापासून याची बांधणी चालू आहे. बर.
आणि हा राजस्थानी शैलीतील राजस्थानी जे कारागीर आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बांबू, त्यानंतर गवत आणि यामध्ये कुठेही तुम्हाला लोखंड दिसणार नाही, यामध्ये बाइंडिंग वायर यामध्ये दिसणार नाही.
याचं काय कारण?
याचं पत्र कारण एक यज्ञाचं पावित्र्य असतं. कारण यज्ञ करायचं म्हणून करायचं नाही, तर तो अतिशय एकदम आध्यात्मिक पद्धतीनं आणि जे ब्रह्मवृंद सांगतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली याची रचनासुद्धा असतील येतं. कारण या ठिकाणी जे कुंड आहे आता 751 कुंड आहे, या कुंडावर जे सर्व भाविक जे हवन करतील ते हवन करताना सुद्धा ते पावित्र्य जपले गेलं पाहिजे, सुचिरभूत होऊन या यज्ञ मंडपात आलं पाहिजे. त्यासाठी बाहेर हे प्रायचित्त मंडप असतात या ना, असा सर्व विधी होत असताना त्याचं कर्माचं फल मग ते व्यवस्थित मिळतं जे तर.
ज्या पद्धतीने प्राचीन काळात आपण बघत होतो की यज्ञाला जास्तीत जास्त मान्यता होती आणि त्याचनुसार इथं हे सगळं आयोजन होत आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि जवळपास किती म्हटले तुम्ही?
751 कुंड आहे.
751 कुंडात्मक यज्ञ या ठिकाणी संपन्न होणार. किती जोडपे बसतील साधारण?
आता हे साधारण हा यज्ञ 2 तारखेपर्यंत चालणार आहे. याच्यामध्ये 25,000 जे भाविक आहे हे सपत्नीक हे हवन करतील असं सर्व नियोजन हे सर्व.
बर. नित्य प्रतिदिवस किती लोक बसतील साधारण?
आता याला कसं आहे, 751 कुंड आहे प्रति दिवसमध्ये जे तर 2 जे तर या ठिकाणी पती पत्नी ज्याला आपण यजमान म्हणतो, जोडी जी आहे ना, आणि 751 म्हणजे रोज 1500. त्याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये 3 तासासाठी जे आहे ना काही भाविक बसतील.
बर.
असं सर्व जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये एक साधारण 25,000 भाविक सपत्नी म्हणजे 50,000 जण याचा जे तरी लाभ घेतील यज्ञाचा.
एक नक्कीच कुतूहलाचा विषय, याच्या अगोदर पण तो एक रेकॉर्ड झालेला आहे. महाराष्ट्रभरात पहिलं हे ठिकाण असेल की या ठिकाणी इतका मोठा यज्ञ संपन्न होतोय.
नाही, या अगोदरही कसं आहे, जय बाबाजी भक्त परिवार असा आहे, आता 1008 कुंडी यज्ञ ह्याच जागेवर आपण अगोदर केलेला आहे.
बर.
त्याला वाटतं मला जवळपास आता 8 वर्षी होतील तरी, बरोबर ना? हो. आणि आपण जसं 151 कुंडी, 501 कुंडी, म्हणजे अशा कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्याला विक्रम म्हणता येणार नाही, पण आपणच त्या पद्धतीने हे करतो. आणि त्याच्या पाठीमागची धारणा काय आहे, आज जर बघितलं आपण महाराष्ट्र किंवा इतर सर्व देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सध्या बिघडत चाललंय, त्याला सन्मार्गाला कसं लावता येईल, व्यसनापासून याच्यामध्ये दूर कसं घेता येईल, व्यसनमुक्ती कशी करता येईल, हा प्रयत्न हा जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांचा हा असतो. आणि ह्या परंपरा ज्या आहे या सर्व मोठ्या बाबाजींनी, म्हणजे ज्यांचं पुण्यस्मरण करतोय आता आपण, ब्रह्मलीन जगद्गुरू janardhanswami यांनी दिलेले, त्यामध्ये अनुष्ठानाची परंपरा असेल, यज्ञाची परंपरा असेल, गोशाळा, श्रमदान, कृषी सेवा, गोसेवा, ऋषी सेवा, ह्या सर्व परंपरा बाबाजींनी दिलेल्या आहे.
जनार्दन. गेल्या 35 वर्षापासून बाबाजींचं पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं होत आहे, पण यावेळेस काय नेमकं मोटिव्ह आहे, काय म्हणजे काय संकल्पना काय आहे वेगळी?
याला वेगळी संकल्पना असं काही म्हणता येणार नाही. यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ना, आता ज्या मंडपात आपण उभं आहे हेच याचं एक महत्त्वाचं आकर्षण आहे. याला आकर्षण न म्हणता जे ना, ज्या ठिकाणी हा जो काही विधी होणार आहे, कारण महाराष्ट्रात तुम्हाला असा मंडप दुसरीकडे कुठं दिसणार नाही या शैलीचा जे आहे ना, म्हणजे यज्ञ बरेच जण करतात, बरेच जण जे आहे ना आध्यात्मिक सर्व उपक्रम करतात, पण अशा प्रकारचं, कारण हे जर बघितलं तुम्ही याला 9 कलश आहे ह्या मंडपाला, हा वरती कलश केलेले आणि ते 9 आहे जे आहे ना, हे 9 कलश असलेला हा सर्व मंडप.
नक्कीच. बरं, वरती कळस पण आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल ना, बऱ्याच ठिकाणी जे कार्य होत आहे श्रमदानातून होत नाही सर्व. आता श्रमदानातून उभं राहणं हेच एक वेगळेपण आहे.
बरोबर.
सर्व जर एवढ्या 50 ते 70 एकरमध्ये जेवढं काही कार्य उभं दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे सगळ्या वेगवेगळ्या गावच्या आलेल्या ह्या आपल्या माता भगिनी आहे आणि स्वतःचं अगदी घरचं काम बाजूला ठेवून गुरुचं काम अगोदर जे आहे ना, तर त्या भावनेने सगळं काम चालू आहे.
हे सगळं इथं आता ज्या महिला राबताय सगळं श्रमदान करताय. बर.
आणि यामध्ये जर तुम्ही बघितलं सगळं जर बारकाईने, त्याच्या घरीसुद्धा अगदी त्या काम करत नसतील, पण सेवा म्हणून अतिशय बाबाजींचं काम तनमन धनाने इथं येऊन ते करता येतात सकाळपासून ते संध्याकाळ लोक जे आहे ना, नाही तर आता दिवसेंदिवस जर बघितलं आपण, सारवाईचं काम कोणाला घरी पडत नाही ताई.
बरोबर.
बाकी जसं विशेषतः शेणामातीचं तर कामच पडत नाही आता, पण हे सर्व पावित्र्यतेचं राखण्यासाठी बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली सर्व इथं हजारो महिला आज सर्व काम करताय.
नाही पडत. याच्यासाठी ब्राह्मण वृंद किती संख्या असेल?
याच्यासाठी जवळपास 71 जे ब्रह्मवृंद आहे, यामध्ये आता पैठणचे जे गुरु आहे शिवपुरी गुरु, हां, त्यांनी या सर्व यज्ञाची आखणी असेल, स्तंभपूजन असेल, कशा पद्धतीचं असेल ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे होतोय.
हम्म, हम्म. हम्म. बर.
नाशिकचे पण जे तर कुलकर्णी गुरु आहे ते पण याच्यामध्ये सहभागी आहे.
बर.
असं सर्व ब्रह्मवृंद जवळपास हे 71 ब्रह्मवृंद हे सर्व याचं सर्व पुरोहित ते करणार आहे.
यज्ञाचा शुभारंभ कोणाच्या हस्ते होईल आणि सांगता म्हणजे काय तसं काही ठराव होईल?
यज्ञाचं सुरुवात शुभारंभ हा 26 तारखेला होईल.
हम्म.
हां, आणि तो स्वतः जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज त्यावेळी जे मान्यवर पूजनीय संत आलेले त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ होईल.
बर.
आणि पूर्णाहुती जी होती ती सुद्धा जे तर उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज पूर्णाहुतीसाठी जे काही मान्यवर आपण पूजनीय संत बोलवले असतात त्यांच्याच उपस्थितीमध्ये पूर्णाहुती होत असते.
हम्म. हम्म. ताई पण आहे आपल्यासोबत. ताई जय बाबाजी.
जय बाबाजी.
एकदा परिचय द्या ना, तुमचं नाव सांगा ना.
सुमन रंगनाथ पैठणकर.
ताई काय सांगाल आता, खूप दिवसापासून तुम्ही बाबाजींच्या सेवेत आहे आणि एक मोठी जबाबदारी तुमच्याकडे, मोठं पद आहे.
हो. हो हो.
कुठलं पद आहे सध्या भक्त परिवारातलं?
महिला सेविका.
बर, महिला महाराष्ट्र प्रमुख आहे तुम्ही.
हां,
बर, काय सांगाल यज्ञाच्या ह्याच्यानुसार बाजूला यज्ञ मंडप इतक्या मोठ्या जागेवरती उभा झालेला आहे आणि जवळपास 751 या ठिकाणी यज्ञ आहुत्या होणार आहे, काय सांगाल?
हो. याच्यामध्ये असं आहे की हा यज्ञ मंडप पहिले ऋषीमुनी करत होते आणि ते काय म्हणत होते की ह्या जगामध्ये पाऊस पडावा आहे की नाही, सुखशांती नांदावी, तिकडं ते करत होते.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
मग ती हे बंद पडलेली होती प्रथा त्याच्यानंतर पण हे जगद्गुरू janardhanswami यांनी सुरुवात केली.
बर. हम्म.
पण त्यांनी तेव्हा त्यांचं फक्त एकदाच यज्ञ राहायचा वर्षातून एक.
हम्म.
पण महाराजांनी आता हे यज्ञ प्रत्येक ठिकाणी अनुष्ठान असलं की महाराज यज्ञ करतात. तर कशा करता ही धडपड आहे बाबाजींची.
हम्म.
आणि हा एवढा जो हा आठा असे हा एवढा मोठा हा यज्ञ इथला 751 कुंडी आणि याच्यामध्ये की हे जग कसं सुखी व्हावं हा त्यांचा उद्देश महाराजांचा.
हम्म. हम्म. म्हणजे खऱ्या अर्थाने ऋषी परंपरा जी आहे, ती जगद्गुरु शांतिगिरी महाराजांनी टिकवून ठेवलेली आहे.
आणि ऋषी परंपरा. हो हो. आणि इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू केला गगनावरी. बाबाजींनी एवढं एवढं रोप लावलं होतं, त्याचा हा वेलू एवढा गगनावर आपल्याला दिसतोच आहे आता, आपल्यासमोर दिसतोच आहे की आता इतका मोठा यज्ञ आणि हा करणं म्हणजे काही सोपं गोष्ट नाही आहे की नाही.
हम्म, हम्म. इकडे. हां. हम्म. ताई किती विटा लागल्या एका यज्ञकुंडाला साधारण?
साधारण 28 9 बाय 9चा यज्ञकुंड असतो तो.
9 बाय 9चा यज्ञकुंड आहे.
हा हा हां 9 बाय.
बरं. किती महिला, तुम्ही आता महिला प्रमुख आहे महाराष्ट्राच्या, किती महिला येण्याची शक्यता आहे कार्यक्रमाला?
हो हो हो.
आता त्यांची संख्या सांगता येणार नाही. हजारो संख्येने महिला राहणार आहे.
बर.
हजारोच्या लाखो संख्येने म्हटलं तरी चालेल, शेवटपर्यंत इतक्या महिला राहतील तर त्यांची गणतीच नाही. आता तुम्ही याच्यावरूनच बघा ना, इथं एवढं घरी हा हा इतकं आहे.
श्रमदानाला सगळ्या महिला
तर ज्या येणार आहे तर त्या पूर्ण महाराष्ट्रातून येणार नाही इथं, तर लाखोनी हजारो संख्येने महिला राहणार आहे.
कसं आवाहन करायला जाता जाता तमाम महाराष्ट्रातील जय बाबाजी भक्त परिवार असेल किंवा भक्त परिवाराच्या इतरही लोक इच्छुक असतात कार्यक्रमासाठी येण्यात, हिंदू धर्माला
हां हो. आणि बाबाजींचा हा पण अट्टहास आहे की आपला हा हिंदू धर्म सुरक्षित आपलं राज्य देश हिंदू धर्म हिंदुत्वाचा देश बनावा असा बाबाजींचा हा हा आणि मानस सरोवर आहे ते सुद्धा आपल्या राज्यात यावं आणि ह्यांचं जे पुण्य आहे ते तिकडं जावं, त्यांना आपल्या देशाला जावं, हा पण अट्टहास आहे बाबाजींचा.
सनातन बर बर
आणि त्याच्याकरता इथं हजारोच्या संख्येने महिला इथं येणार आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे की आता आपण सगळ्यांनी बायाच्या सगळ्या ज्यांनी बघितलं याच्यावर जे बघतात ते त्यांनीसुद्धा एक दिवस तरी हा यज्ञ कुंडा इथं यावं आणि 3 तास किंवा नाही जमलं तर निदान 1 तास तरी यावं आणि सगळ्याचं दर्शनाचा लाभ घ्यावा, हीच बाबाची विनंती करते. जय बाबाजी, जय बाबाजी.
नक्कीच धन्यवाद जय बाबाजी ताई. आणि खरोखरच महाराष्ट्रासाठीच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील एक पर्वणी म्हणावं लागेल, कारण की महाराष्ट्रात प्रथमच एखाद्या संताला जगद्गुरूची उपाधी लाभणं हे पण एक उल्लेखनीय म्हणावं लागेल.
हो.
आणि जगद्गुरू शांतिगिरी महाराजांच्या या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने या ठिकाणी इतका मोठा सोहळा संपन्न होतोय, तरी महाराष्ट्रातील तमाम जय बाबाजी भक्त परिवार असेल किंवा हिंदू धर्मातील लोक असतील त्यांनी या कार्यक्रमासाठी नक्की आवर्जून यावं. धन्यवाद. जय बाबाजी.